आज आपण SRT करणार आहोत. दिसतात त्या डोंगरावरून आपल्याला पुढे जायचं. फायनली मुहूर्त निघाला आहे आणि आम्ही ह्या वाटेवरती आहोत. आणि मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो, सो प्लीज शेवटपर्यंत बघत जा, त्याने आपल्या चॅनलला खूप जास्त सपोर्ट होईल. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सोनलकर स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आहे Sinhgad वरती. आधी ओळख करून देतो, एक नवीन मेंबर आहे भटकंतीमध्ये, आदित्य.
मी आदित्य, मी 15 वर्षाचा आहे, 11वीत आहे, पुण्यात राहतो, SP कॉलेजमध्ये शिकतो.
ओके, आणि भाऊने बरेच सारे ट्रेक केलेले आहेत, रेंज ट्रेकसुद्धा करतो तो. आणि आज आपला जो मोटिव्ह आहे रेंज ट्रेकचाच आहे. आज आपण SRT करणार आहोत. SRT म्हणजे Sinhagad to Rajgad to Torna असं ते टोटल असणार आहे. इथून पुढे आम्ही आता Rajgad साठी निघणार आहोत आणि त्यानंतर तिकडे स्टे करून उद्याच्या दिवशी आम्ही तोरणा करणार आहोत. सो असा ओव्हरऑल आमचा सगळा प्लॅन आहे. आणि त्यामध्ये पुढे काय होतं आहे, कसं कसं असणार आहे, रूट्स वगैरे जे काही आहेत ते मी तुम्हाला दाखवेलच. Sinhgad खरंच खूप चांगला आहे. जर तुम्ही पुण्यामध्ये असाल सो तुम्हाला वन डेमध्ये करायला काही हरकत नाही आहे, तुम्ही इझिली बघू शकता. आणि जर मुंबईला राहत असाल सो आदल्या दिवशी रात्री निघा, बस पकडा, स्वारगेटला या. स्वारगेटला आल्यानंतर तुम्हाला 35 रुपयामध्ये Sinhgad च्या पायथ्याला सोडतात. ऑलमोस्ट 1 ते 1.5 तासाचं ट्रॅव्हल केलं म्हणजे ट्रेक केल्यानंतर तुम्ही वरती पोचाल आणि एक दिवसामध्ये बघून तुम्ही परत रिटर्न जाऊ शकता. सो असा चांगला किल्ला आहे, नक्की भेट द्या. अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्याच वरती तानाजी मालुसरे यांची समाधीसुद्धा आहे आणि त्याच्यावरती कोंढाणेश्वर मंदिर आहे. आता आपण जात आहोत कल्याण दरवाजाकडे. सो चला, काही मित्र भेटलेले आहेत, हे पुण्यातलेच आहेत. तुमची जरा ओळख करून द्या.
माझं नाव गणेश.
माझं नाव गणेश दिंडले. आम्ही
आम्ही इथंच आहोत, म्हणजे सारखं ट्रेक करतो.
हां, पुण्यामध्येच राहतो.
ओके, सो तुमचा Sinhgad कितव्यांदा आहे हा?
हा माझा दुसऱ्यांदा आहे.
ओके, ओके, कंटिन्यू आहेत.
मी कायम येतो, माझं कंटिन्यू असतं.
म्हणजे बघा, पुण्यामध्ये राहण्याचा एक फायदा आहे की तुम्ही सारखे येऊन जाऊन इथे बघू शकता आणि किल्ले जवळपास बरेच आहेत इकडे, त्याच्यामुळे कसं सारखं सारखं येणं जाणं होत राहतं.
चला, गुड लक.
आता आपण कल्याण दरवाजाच्या इथे पोहोचलेलो आहोत, तर इथून खालती जायचं आपल्याला. कल्याण दरवाजातून पुढे आल्यानंतर तुम्हाला दोन वाटा लागतील. एक वाट खालती जाते आणि एक वाट वरच्या साईडला जाते, जे आपल्याला किल्ल्याला वेढा घालून जाणारी वाट आहे, त्या वाटेवरून यायचं आहे. ह्या वाटेवरून तुम्हाला पुढे चालत यायचं आहे आणि ते जे डोंगर दिसत आहेत त्या डोंगरावरून आपल्याला पुढे जायचं आहे. ह्याच्या आधीसुद्धा मी अटेम्प्ट केलेला होता सेम रेंज ट्रेकसाठी, बट अर्ध्यातच माझी तब्येत खराब झालेली, त्याच्यामुळे मला तो पूर्ण करता आला नव्हता. यावेळेस काही करून तो पूर्ण करायचाच आहे. आदित्य, एक्सायटेड आहेस यासाठी?
खूप जास्त, कारण की हा 2-3दा 4दा पोस्टपॉन झालेला ट्रेक आहे, त्यामुळे एक्साइटमेंट लेवल सुद्धा 2-3 पटीने जास्त आहे.
<laughs> बरोबर आहे. 4 ते 5 वेळा कॅन्सल झालेला आहे, डेट फिक्स केल्यानंतर कॅन्सल झालेला आहे. फायनली मुहूर्त निघाला आहे आणि आम्ही ह्या वाटेवरती आहोत. इथे हा एक दगड आहे, या दगडावरती एक मूर्ती आहे आणि समोर जो आहे हा Sinhgad आहे. सो आता तिकडे धुकं बरंच आहे, त्याच्यामुळे थोडासा तो धुक्यात सुद्धा गेलेला आहे. तिकडे मला काही लोक दिसतात चालतायत वाटेवरून. सो आता ते कशासाठी जात आहेत का रेंज ट्रेकच करतायत काय माहीत. वाटेमध्ये जाताना तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अशा रिबिन्स सुद्धा दिसतील, भगव्या रंगाच्या रिबिन्स आहेत, त्या मार्किंगसाठी ठेवलेल्या आहेत, जो योग्य मार्ग आहे तो दर्शवण्यासाठी. आता इकडून जायचं आपल्याला आणि असंच पुढे जाऊन जाऊन खालती उतरायचं आहे, त्या डोंगरावरती चढायचं आहे, परत तसंच त्या साईडला पुढे जायचं आपल्याला. वरती आम्हाला एक ग्रुप दिसतोय, तिथे 5 जणांचा ग्रुप आहे. आता आम्ही दोघं पण वरती जातोय जॉईन व्हायला. 5 जणांचा ग्रुप आहे, आळंदीवरून आलेले आहेत आणि ते सुद्धा SRTच करत आहेत. सो आता त्यांच्यासोबत आहे आपल्याला, नंतर ओळख करून देतो त्यांच्याशी. ही एक टेकडी, ती 2 आणि त्याच्या पुढे एक मोठी आहे ती 3. ते तिसऱ्या टेकडीला क्रॉस करून आपल्याला पुढे पण जायचं आहे. त्याच्यानंतर आपण Rajgad जो आहे त्याला बघू शकू. तिथूनही तो बराच लांब असणार आहे. हे नवीन मेंबर्स आहेत जे आपल्याला आता इथे भेटलेले आहेत. तर मित्रांनो जरा तुमची ओळख करून द्या.
प्रफुल्ल डुमरे, आम्ही मोशीवरून आलो आहे, नवरत्न ट्रेकर्स.
मी यश साळुंके, आम्ही मोशीवरून आलोय.
माझं माझं नाव करण ठोंबरे, मी पण मुशीवर नाही.
विजय झुंजरके, मी पण मुशीवरून आलो.
आणि अजून एक मेंबर आहे, ते तिकडे पुढे गेलेले आहेत.
वाडी <laughs> वाडी मेंबर तो.
त्याला वाढ.
पोलीस भरती द्यायची पण अभ्यास करू वाटत.
तर आता आम्ही आहोत 7 जण आणि थोडा ब्रेक घेतलाय. अजून बरंच जायचं आहे पुढे. अजून एक 2-2.5 तासाचा आमचा अजून ट्रेक बाकी आहे साखरपर्यंत किंवा गुंजवणेपर्यंत, आणि तिथून परत Rajgad अजून चालायचा आणि असं बरंच काय काय अजून. सो वेळेत जायचं आहे तिकडे, कारण सनसेट पण घ्यायचा आहे, बघायचा तो, आणि प्लस जागासुद्धा भेटली पाहिजे टेंट लावायला. आता हालत खराब व्हायची. खूप जास्त स्लिपरी आहे इथे, त्यामुळे जरा सांभाळून जावं जाताना इथून. तर आता आपण एका गावाच्या जवळ आलेलो आहोत आणि हे गुरांसाठी बांधलेले गोठे आहेत आणि लवकरच आपण गावामध्ये पोचू आता. हे बघा गुरं दिसायला लागलेले तिकडे. चला पुढे तिथे एक मोठं चिंचेचं झाड पण आहे. बरोबर आहे, चल चल.
बांधले की ते.
तर आत्ता हा जो डोंगरचा भाग आहे तो संपलेला आहे, उतरण ऑलमोस्ट संपलेली आहे आणि सपाटीचा भाग लागलेला आहे. तर इथले जे गावातले जे शेतं आहेत ते शेताला लागलेले आहेत आम्हाला, आणि आता थोड्या वेळामध्ये गावसुद्धा येईल. चिंचा तोडतो हे बघा. तर फायनली घरं दिसायला लागलेली आहेत. ह्या रोडने आपण जाणार आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगर वस्ती. सो ह्या शाळेमध्ये आम्ही आता सध्या आहोत आणि इथे पाण्याची टाकी आहे. सो इथलं पाणी भरून घेतलेलं आहे. आमच्याकडे पाणी संपलेलं होतं काही काही ह्याच्या बॉटल्समध्ये, तर ते सगळं रिफिल करून घेतलेलं आहे. सगळेजण आराम करतात. सगळ्यांचं जेवण तर झालेलं आहे. लिंबू पाणी करून सुद्धा प्यायलो आणि घरातून मी चपात्या घेऊन आलेलो, आईने बनवून दिलेल्या मसालावाल्या. सो त्या खाऊन झालेल्या आहेत आणि थोडा वेळ विश्रांती पण झाली. इथून आम्हाला सरळ जायचं आहे. ऑलमोस्ट 1 ते 1.5 किलोमीटरवरती विंझर आहे. विंझरमधून साखरला जायचं आहे आणि मग तिकडून गुंजवणेकडे जायचं आहे आणि गुंजवणेवरून Rajgad. शांत शांत राहा, शांत राहा. सो इकडे बरेच सारे कुत्रे आहेत. शांतपणे आपण चालत राहायचं, त्यांच्याकडे जास्त लक्ष नाही द्यायचं.
पुढच्या वर्षी येणं घातक आहे इकडं.
थोडंसं पुढे आल्यानंतर आम्हाला एक भाऊ भेटला. त्या भाऊने गाडीमध्ये सध्या लिफ्ट दिलेली आहे. आता विंझरपर्यंत तरी आमचा जुगाड झालेला आहे.
तिथनं पुढं बघू आता आम्ही कसं जायचं पुढं. तिथून पुढं खेड शिवापूरला जायचंय.
या 500 मीटरच्या प्रवासासाठी आम्हाला गाडी भेटलेली. 500 मीटरच्या शेवटच्या टप्प्यासाठी गाडी भेटलेली.
एवढा वेळ नाही रे.
उतरा.
सेकंड लिफ्ट आहे आता ही आमची. ट्रकमध्ये बसलोय.
विंजर बस स्टॉप वरती आलेले आम्ही आणि या प्रकारे आता
चलो, तर आपण आता मार्गसनीमध्ये आलेलो आहोत.
चलो.
आता मार्गसनी त्या टेम्पोवाल्यांनी 50 रुपये घेतलं आणि आता पुढे जाणार आहोत साखरमध्ये.
ए लिंबू घ्यायचे का?
साखरच्या नंतर मग गुंजवणे, गुंजवणेमधून आपली जी ॲक्च्युअल ट्रेक आहे जी किल्ल्यावरती जाण्यासाठी ती स्टार्ट होईल. ही आहे आपली आजची तिसरी लिफ्ट.
मोबाईल दे नाही.
फायनली
चालायचंच ते वर गेले आपलं पोहोचल्या. हो प्रवीण कसला केला भाऊ, नुसता टप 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 लगेच गाडी सुटली. आता काय सांगू मला तुम्हाला, सांगायला अर्ध राहिला नाही.
ॲक्च्युली आम्ही चालत करणार होतो, बट आम्हाला सनसेट बघायचा आहे आणि सनसेट मिस नाही करायचा आहे, त्याच्यासाठी ही सगळी धडपड चाललेली आहे.
लय लवकर पोहोचणार आहे आता.
त्याच्यामुळे सगळे पब्लिक म्हणले की जायचं आणि निघालो आहे आम्ही.
बघा पब्लिक लय डेंजर आहे. यांनी पण आम्हाला अर्ध्या तास सोडले. आता आता कोण लिफ्ट द्यायला नाही आम्हाला अक्षरशः.
तर आपल्याला आता इकडे पुढे जायचं आहे आणि ते दिसतंय मेरावणे, लवी, वाजेघर आणि ह्या बाजूला आहे Rajgad किल्ला. तिकडे 3 दाखवत होतं, इकडे 4 किलोमीटर दाखवत आहे. सो ह्या बाजूला जायचं आपल्याला. तिथं आंघोळीसाठी आलं, बस तेवढंच आहे.
हाय हाय.
चला जा यश.
ओ भाई, उत्तर नाही वाटते इथं.
माहिती पण झालं.
काहीच नाहीये.
काहीच नाही.
असा होता हा Sinhgad पासून ते Rajgad च्या पायथ्यापर्यंतचा प्रवास. अजूनही आम्ही पोचलेलो नाही आहोत. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल आम्ही कसे पोचलो आणि काय केलं वगैरे वगैरे सगळ्याच्या सगळं. सो हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे, कारण मला व्हिडिओ जास्त मोठा नाही करायचा आहे. बाकीचं जे काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. पण जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल सो प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला पुढचे जे व्हिडिओज आहेत इतर ते सुद्धा दिसतीलच. आणि मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतो, सो प्लीज शेवटपर्यंत बघत जा, त्याने आपल्या चॅनलला खूप जास्त सपोर्ट होईल. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण Rajgad वरती कॅम्पिंग कशी केली, त्याच्याचबरोबर काय काय बनवलेलं आहे ते त्याची आम्ही सगळी मजा दाखवणार आहोत. प्लस Rajgad ते तोरणाचा जो प्रवास आहे तो सुद्धा दाखवणार आहोत. सो ते सगळं बघण्यासाठी नक्की या परत, ठीक आहे. तर चला, बाय बाय, काळजी घ्या.